नमस्कार, Aaradhana Propertyत मी अथर्व Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण शहरामध्ये म्हणजे मालवण शहर आणि बाजारपेठेपासून 1.5 किलोमीटर अंतरावर आणि मालवण तारकर्ली रस्त्यापासून अगदी 100 मीटरवर डांबरी रस्त्याला लगत एक 43 गुंठ्याची बागायती प्लॉट घेऊन आलोय. हा प्लॉट बघण्याआधी Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आता आपण समोरच्या बाजूने जर बघितलं तर आपल्याला नारळ आणि आंब्याची जी लागवड दिसते, पूर्ण आपलं हे साधारण 100 मीटरचा आपल्याला फ्रंटेज या प्लॉटला मिळणार आहे. आपल्याला दिसेल पूर्ण नारळाची धरती लागवड ह्याच्यात आहे. पूर्ण प्लॉटला आपण दिसेल आपल्याला पूर्ण कंपाऊंड वॉल केलेला आहेच. चांगला फ्रंटेज डांबरी रस्त्याला लागूनच आपल्याला मिळतोय या प्लॉटसाठी आणि पूर्णपणे टेबल असा हा प्लॉट आहे आपला. आणि आपण ह्या बाजूलाही बघूया, आपली पूर्ण एक चांगली बागायती आहे इथे, लागवड एक चांगली केलेली आहे जागा मालकांनी. आपल्याला दिसतंय पूर्ण नारळ आणि आंबा अशी ही बाग आहे आणि पूर्णपणे टेबल प्लॉट आहे, माती प्लॉट आहे. ग्रामपंचायत आणि त्याचा आपल्याला वायरीची ग्रामपंचायत येते, आपल्याला इथे पाणी पुरवठा पण नळ पाणीचा आहेच. शिवाय आपण जागेमध्ये जर विहीर किंवा बोरवेल केली तर आपल्याला निश्चित पाणी मिळून जाईल. आणि पूर्णपणे माती आणि टेबल प्लॉट आपल्याला दिसतोय. ह्याच्यामध्ये जर समोरच्या बाजूला पण आपण बघितलं तर आपल्याला एक छोटीशी इमारत आहे, ही घर नंबर आलेलाच आहे. म्हणजे जर आपण इथे फार्म हाऊस केलं किंवा अन्य काही डेव्हलपमेंट केली तर आपल्याला निश्चित एक आयडियल प्लॉट उपलब्ध आहे.
तर आपण बघतोय डांबरी रस्त्याला लगतच आपला हा प्लॉट आहे. पूर्ण आपल्याला एक 100 मीटरचा फ्रंटेज आहे आणि लाईट कनेक्शन पण आलेलंच आहे आपल्या प्लॉट जवळ. आणि 100 मीटरचा साधारण फ्रंटेज आपल्या प्लॉटला पूर्ण आहे. ह्याच्यात बघायला गेलं तर आपल्याला साधारण 15 ते 20 आंबा कलम आणि 60 ते 70 नारळाची झाडं आपल्याला इथे उपलब्ध आहेत. पूर्ण धरती अशी ही आपली बाग आपल्याला मिळून जाते इथे मालवणमध्ये. तर आपण हा पूर्ण 43 गुंठे म्हणजे आपला 1 एकरचा हा प्लॉट आहे. तर क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा आपल्याला या प्रॉपर्टीचा उपलब्ध आहे. शिवाय प्लॉटमध्ये आपला एक घर नंबर आहे, त्याच्यामुळे आपण इथे आपलं फार्म हाऊस करू शकता किंवा कमर्शियल दृष्ट्या आपण इथे होमस्टे पण आपला करू शकतो. कारण इथनं जवळची ठिकाणं म्हणजे आपलं मालवण शहर आणि बाजारपेठ अगदी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मालवण तारकर्ली जो आपला रस्ता आहे, मेन रस्ता बीचचा, तो अगदी 100 मीटरवर आहे. तसंच आपले हे दांडी बीच इथनं अगदी 500 मीटरवर आहे आणि सगळे आपले जे मालवणातले बीचेस आहेत ते अगदी 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर इथून आपल्याला उपलब्ध आहेत. तर या प्रॉपर्टीचं जे जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलंय 10 लाख रुपये प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर आपल्याला या कागदपत्रांची आणि किमतीची जर चर्चा करायची असेल तर साईट व्हिजिट वेळी आपण ती निश्चित करू शकता. धन्यवाद.